नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पहा आमच्या इकडं वातावरण किती बिघडलं आहे, आभाळ निघालेलं आहे. सकाळी धुई पण खूप पडली होती. माळाकडं पहा, तुम्हाला दिसते धुई किती, हे धुसर दिसा. तर मित्रांनो, मी जाणार आहे आज बाबळीच्या जत्रेला. तिथं आज शंकरपट आहे फायनल. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मित्रांनो, मी आता पोहोचलो. इथं पहा किती गाड्या आहेत, किती पार्किंग लागली गाड्याची. गाडी लावतो पार्किंगला. गाडी इथं सोडली पहा. आता चाललो मी तिकडं पटाकड. पहा खिलारी बैल या गोऱ्याला रेसला लावून इकडं वापस आणून बांधलेला आहे त्याच्या मालकाने. तिकडे जातो आता.
आता ही जोडी 6 सेकंद 40 पॉईंट, 6 सेकंद 40 पॉईंट.
सोड जोडी डायरेक्ट अंगावर याल. पट पायाचं काय सोपं नाही मित्रांनो, स्वतःची फार काळजी घ्यावी लागते.
हा घाबर मागवर का बरोबर माग त्यांना सर्जा आणि पिस्टन क गटाची जोडी आहे, क.
पहा कसं गरम करून नेतात त्याला, अगोदर गरम करून नेतात.
सर्व जाती धर्माचे लोक कसे एकोप्याने खेळ खेळतात.
पहा या गोऱ्याला किती माणसं लागायला,
आपल्या खडक म्हणजे हा बैल त्याची जोपासना करू.
3 माणसं धरायला. पहा
हा अन्नामय भाऊ
हा मग डायरेक्ट माणसामध्ये घुसते. सोडली दुसरी जोडी, तेवढी काही विशेष पळना झाली.
आता ही जोडी 6 सेकंद 45 पॉईंट. सुधाकर हरी चव्हाण केळी तांडा. बराबर थोडा दिवस राहिलेला, आता अंतिम टप्पा आहे खेळाचा.
पटाने येणार चले ती बराबर फेल झालंय.
क गटाची जोडी होती, सांभाळून जाऊ दे भाऊ, पलीकडून जाऊ दे, खंबा पाडू नको. हा येऊ दे अलीकडून, काही हरकत नाही.
पक्या डॉन आहे, पक्या डॉन आहे,
जमलं, तिकीट कायम आहे, एनओलीकर तिकीट कायम आहे आपलं.
हे आहे पक्या डॉन फेल झाला.
चला बाजूला होऊन जा,
पा डायरेक्ट पडलं. पहा एक माणूस पडलं, ती डायरेक्ट एका माणसाला पाडलं खाली.
या या लवकर लवकर. क गटाची नामांकित जोडी गेलेली आहे. सध्यापर्यंत 6
सोडली पहा जोडी आता सुटली सुटली, खूप फास्ट आहे. आले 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 आले. हा राईट.
आता आलेला
खुशखबर.
आता आलेली जोडी सेकंद 3 पॉईंट मध्ये आलेली आहे.
सगळ्यात कमी वेळामध्ये आली पाहिजे जोडी. 6 सेकंद 3 पॉईंट. सगळ्याच रेकॉर्ड तोडला आता आहे.
हातीम भाऊ वर्माजी वाशिम जिल्हा वाशिम.
बक्या डॉनचं पण रेकॉर्ड तोडलं.
जोडी रेस आउट आहे.
पूर्ण रस्ता सोडला आहे.
जोडी रेस आउट.
रेस
6 सेकंद 3 पॉईंटची धूळ आणलेली आहे.
सोडून पळाली पाय.
आमचे किरण भाऊ मेंढलेकर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. 3000 मेंढला. राजू संजय राठोड येलो आउट आहे.
ते दादा मामाच्या गावचे आहेत मेनल्याचे.
रेस आउट आहे.
याचा पहिला नंबर आलेला आहे आता 6.3 मध्ये. हे हे दूरकरी आता किती माणसं लागायलेत पहा. खासर
हा मिठू भाऊ तिवारी यवतमाळ यांचा शंकर गेलेला आहे.
सोडले. अरे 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 अरे, फेल झाले, फेल झाले, फेल झाले. पलीकडल्या माणसाकडे पळाले, गेले, फेल झाले.
जोडी रेस आउट आहे. देवा आणि क्रांती जोडी रेस आउट कर.
देवा आणि क्रांती
सुंदर जोडी होती पण जमलं नाही भाऊ.
खूप फास्ट आहे पाय.
आता गेली जोडी 6 सेकंद 14 पॉईंट मध्ये आलेली आहे.
काही रेकॉर्ड तोडलं नाही पहिलं.
सकाळी जोडी ही 6:19 होती, आता 6 सेकंद 14 पॉईंट झालेली आहे.
6.3चा आहे, 14 पॉईंट. रेकॉर्ड तुटलं नाही याचं.
त्याबद्दल धन्यवाद. आता ही जोडी 6 सेकंद 51 पॉईंट मध्ये आलेली आहे. अवघा B2 चला.
सुटले. याले ट्रॅकनं बराबर, याले ट्रॅकनं आले. राईट.
आता ही जोडी 6 सेकंद 39 पॉईंट मध्ये आलेली आहे. शंभू आणि संजय 6 सेकंद 39 पॉईंट.
टाइम कटला नाही त्याला. सुटले, सुटले.
आता ही जोडी 6 सेकंद 43 पॉईंट मध्ये आलेली आहे.
लय लय.
श्रीधर शालिग्राम
बजरंग आणि सूर्या. हो आहो याले ट्रॅकनं आले. अरे फेल फेल झाले का? हा.
जोडी रेसआउट आहे. अश्विन राठोड पारवा, पारवा घुमतय कसं, बजरंग आणि संख्या रेसआउट.
फेल झाले.
मस्त प्रेक्षक मंडळी, तुमचं अभिनंदन आहे.
आले आले, सोडली.
हा हा कटत नाही.
आता जोडी 6 सेकंद 51 पॉईंट मध्ये आलेली आहे. 6 सेकंद 51 पॉईंट. सीताराम राठोड उमरदरी. बादल आणि सुंदर होता कदा.
आपल्याला काटायचा आहे 6.3 ला अलीकडे आणायचा आहे. सुटली सुटली जोडी, सुटली जोडी.
आता जोडी 6 सेकंद 31 पॉईंट.
हा.
किस्मत 6:33 होतो. दोन टिकल्या कमी केल्या पुष्पा.
तीन. फक्त. पुष्पा.
झुकेगा नहीं साला बोलते पुष्पा.
गाडी ऐकू समोर.
वाह! आता आलेली जोडी 6 सेकंद 17 पॉईंट मध्ये आलेली आहे. क्या बात है गोविंदा. 6 सेकंद 17 पॉईंट.
सुटली जोडी.
दबली दबली.
हा.
दबली.
आता आलेली जोडी 6 सेकंद 12 पॉईंट मध्ये आलेली आहे.
हा, खूप खूप काटला आता, खूप काटला तर.
6.
इकडं आली.
पळू नका, पळू नका भाऊ, जागी तुम्हाला हो, पुन्हा येऊ नका. जोडी रेसाऊट आहे.
ट्रॅक सोडा.
नंद्या जोडी रेसाऊट. माऊली आणि नंद्या जोडी रेसाऊट झालेली आहे. जनरल गटाची जोडी आहे, जोडी रेसाऊट. हो, सांगितलं, सांग, जोडी आली पाहिजे. आता जोडी 6 सेकंद 26 आहे. रवी रमेश जाधव उमरदरी. आरामाने आरामाने, खंबा पाडू नको.
डबल ट्रॅक मध्ये आले.
शाबास, वा धुरकरी. हा, सेकंड पॉईंट आली 8 सेकंद 96 पॉईंट. 8 सेकंद 96 पॉईंट. त्याला चिखली कॅम्पला पण आहे. आता जोडी 6 सेकंद. आणि 6 सेकंद 38 पॉईंट मध्ये आली. शाबाश. 7 सेकंद 7 पॉईंट डबल सत्ता.
जोडी रेस आउट आहे. बाजूने घे भाऊ, धुरकरी जमान संभाजीराव रमण जाऊ द्या. जोडी रेस आउट आहे. खंबा लंब.
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम बाकी आहे आता.
फेटा द्या त्यांना. नाही, पहिली पैसा फेट्यावरच होती भाऊ. ते खालचं मोकळं सोडून द्या तुम्ही करून. हा हा, ते मोकळं सोडा. बर, आता ते शिवाजीराव करा बरोबर. आता शिवाजीराव बरोबर तीन मारा तिथे.
पहिलं बक्षीस.
विनोदाचा हो ना. हा, जमलं राव. छान फोटो घ्या भाऊ. फोटो घेणारे हर्षल तू असतील ना दोन तीन दांडोरे, नाही का? अरे बनी बनी येतात रे दोन तीन चार दांडोरे का भाऊ? हा, पहिल्या क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी माननीय मंचकरावजी देशमुख साहेब कुठेका यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. नंबर आहे दुसरा, बबनराव पवार घोंगशी दांडा.
50,000.
चिमणा आणि सूर्य आहे.
पहिलं बक्षीस.
आणि दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस माननीय शिवाजीराव देशमुख रक्कम त्यांनी आपण प्रदान करावं. 30,000 रुपये. 50वं वर्ष होता, सुवर्ण म्हणजे महोत्सवी सोहळा, 50,000 बक्षीस ठेवलं होतं. हे दुसऱ्या क्रमांकाचं 30,000. नंबर आहे आता तिसरा, कुमारी शिवानी विजय राठोड दगडफा, आयकॉनिक आणि देवा होता. बक्षीस माननीय अशोकरावजी जाधव शिवनिका, माजी सभापती पंचायत समिती कळमनुरी यांच्या वतीने 20,000 रुपये, 20,000 रुपये.
सॉरी.
शिक्षक आहेत चांगले, त्यांनी राजकीय क्षेत्र आणि शिक्षण क्षेत्र सांभाळून कार्यभार सांभाळलेला आहे आणि माझे जीवाचे जीवलग मित्र आहे 1989चे.
मित्रांनो, आजचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे आणि मी चाललो आता घराकडे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.